मंडळी, गाणे पुराणे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला वि. वा. शिरवाडकर यांची एक सुंदर कविता वाचून दाखवण्याचा प्रयत्न करते. ओके, काय चुकलं तर मला क्षमा करा. तर ही कविता अशी आहे. ओळखलं का सर मला, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढत आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशामध्ये हात जाताच हसत हसत उठला. खिशामध्ये हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर मला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवा, फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवा, फक्त लढ म्हणा. मला वाटतं ही वि. वा. शिरवाडकरांनी जे पावसामध्ये थैमान होतं, त्यांच्या वाटेशी आलेल्या दुःखांबद्दल ही कविता असावी असं मला वाटतं. बाकी मला ह्याचा फारसा अर्थ काय माहीत नाही. तर मी ही कविता तुमच्यासमोर सादर केली आहे. जर माझी कविता तुम्हाला आवडली असेल, मी सादर केलेली कविता वि. वा. शिरवाडकर यांची कविता तुम्हाला आवडली असेल तर मला सबस्क्राईब, लाईक करा आणि परत सांगा. मी अशीच तुमच्यासमोर एक कविता सादर करत जाईन नेहमी. Okay, thank you.